कल्याण रेल्वे स्थानकात एकवीस फेब्रुवारीला चोपन्न डिटोनेटर ठेवले आहे. या गुन्ह्याचा तपास करून कल्याण जीआरपी पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली आहे. जॉय नाव नायडू आणि ऋषिकेश निकुंभ असे या आरोपीचे नाव आहे. मात्र बॅग कोणाच्या हाती कोणाची होती याचा तपास पोलीस करत आहेत. धक्कादायक म्हणजे या दोघांनी पैशासाठी एक बॅग चोरली, मात्र त्या बॅगेत डिटोनेटर निघाल्याने त्यांनी बॅग रेल्वे स्टेशनला सोडून पसार झाले होते. काही दिवसांपूर्वी कल्याण रेल्वे स्थानकाच्या फलाट क्रमांक एक वर कार्टूनचे दोन बॉक्स सापडले होते, ज्यामध्ये चोपन्न डिटोनेटर होते. कल्याण जीआरपी पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला. डीसीपी मनोज पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कल्याण जीआरपी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी या प्रकरणाच्या तपासासाठी काही पोलीस पथक नेमले. या पथकाने आपले काम सुरू केले. सीसीटीव्हीच्या साहाय्याने पोलिसांनी तपास सुरू केला. अखेर कल्याण जीआरपी पोलिसांना आरोपींना पकडण्यात यश आले आहे. या प्रकरणात पोलिसांनी दोन तरुणांना अटक केली आहे. एक तरुण जॉय नायडू बदलापूरला राहतो, तर ऋषी ऋषिकेश निकुंभ हा भिवंडीला राहतो. जॉय याच्यावर चार गुन्हे दाखल आहेत. ऋषिकेश निकुंभ याच्यावर दोन गुन्हे दाखल आहेत. दोघे सराईत गुन्हेगार आहेत. या दोघांना कोर्टाने तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात ज्या माणसाची या दोघांनी बॅग चोरली होती त्याचा पोलीस शोध घेत आहेत.
एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता कोणीतरी अज्ञात इसमांनी ठाणे station Kalyan number Kalyan platform number एकच्या बाहेर चोपन्न डिटोनेटर ठेवले होते. त्या संबंधी आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्ह्याचा तांत्रिक तपास करून आम्ही दोन आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना गुन्ह्यात आम्ही अटक करून त्यांना आम्ही कोर्टासमोर हजर केलेले आहे.
किती दिवसांनी पोलीस कोठडीमध्ये? यांचं नाव काय सर?
या आरोपींना दोन दिवसाची पोलीस कोठडी मिळ मिळालेली आहे. एक आरोपीचं नाव आहे जॉय डेव्हिड काळवा, दुसऱ्याचं नाव आहे ऋषिकेश निकुंभ.
जॉय ऋषिकेश निकुंभ. एक सर, यांनी का असं केलं सर?
वास्तविक हे दोन्ही आरोपी रेकॉर्डचे आहेत. जॉय हा धारावी पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डचा आहे, ऋषिकेश याचं रेकॉर्ड ठाण्यामध्ये आहे. दोन्ही आरोपी अभिलेखावरचे आहेत.
गुन्हेगार आहेत. त्या दिवशी काय काय घडले होतं का यांच्या हातात डिटोनेटर आलं?
हे दोन्ही आरोपी पैकी जो जॉय आहे त्याची गर्लफ्रेंड तिला हे सोडण्यासाठी रायचूर कर्नाटकला गेले होते. तिला सोडून हे परत पहाटे वीस तारखेला कल्याणला आले होते आणि त्यांना भूक लागली असल्यामुळे त्यांनी बाहेर जाण्याचा प्रयत्न बाहेर जात असताना त्यांना बॅग दिसली एका कपलजवळची. त्यांनी ती बॅग उचलली. बॅगेमध्ये काय पाहण्यासाठी ते एका अंधाऱ्या ठिकाणी गेले, जिथं अंधार आहे अशा ठिकाणी गेले. त्या ठिकाणी पाहिलं, बॅग खोलून पाहिलं, त्यांना हे डिटोनेटर किंवा वायर असलेली वस्तू त्यांच्या काही कामाची नव्हती, म्हणून ते वायर ते डिटोनेटर त्यांनी फेकून दिले आणि बॅगेमध्ये असलेले इतर सामान जसे की तांदूळ, त्यानंतर इतर सामान होतं, चार्जर होतं, असं सामान ते घेऊन गेलेले
काय इतर सामान? सर, यामध्ये ज्याचा डिटोनेटर होता तो सापडलेला आहे.
आहेत. त्या कपलचा शोध आम्ही घेतो आहे.